दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे, पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या पक्षाकडनं लढण्याकरता अनेक जण इच्छुक आहेत. वास्तविक पाहता हा भाजपचा बालेकिल्ला बनला होता हा मतदारसंघ. मात्र लोकसभा निवडणुकीनंतर आता सगळं वातावरण बदललंय आणि शरद पवार यांच्या पक्षाकरता चांगलं वातावरण सध्या तयार झालंय. त्यामुळे सगळ्यांचा ओढा हा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आहे. परिचारक गटामध्ये काम करणारे वसंतनाना देशमुख, नागेशकाका भोसले यांच्यासारख्या नेत्यांनी सुद्धा शरद पवार यांच्या पक्षाच्या उमेदवारीची मागणी केलेली आहे. आणि याचबरोबर राज्याचे आरोग्यमंत्री आणि मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या मंत्रिमंडळातील आरोग्यमंत्री असणारे डॉक्टर तानाजीराव सावंत यांचे पुतणे अनिल सावंत यांनी देखील काही दिवसापूर्वी शरद पवार यांची भेट घेऊन उमेदवारीची मागणी केली होती. आणि आज वसंतराव देशमुख, नागेशकाका भोसले, अनिल सावंत यांनी खासदार धैर्यशील_मोहिते_पाटील यांच्या नेतृत्वाखाली शरद पवार यांची पुण्यामध्ये भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की आम्ही सगळेजण एकत्र आहोत आणि आम्हाला कोणाला तरी उमेदवारी द्या, आमच्यापैकी कोणालाही उमेदवारी द्या, आम्ही त्यांचा प्रचार करू. दरम्यान पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ हा आता हॉटस्पॉट बनत चाललेला आहे आणि इथून शरद पवार यांच्या पक्षाकडनं निवडणूक लढवण्याकरता अनेक जण इच्छुक आहेत. वसंतराव देशमुख यांनी मध्यंतरी कासेगाव येथे मेळावा घेतला होता. याला नागेशकाका भोसले सुद्धा उपस्थित होते. नागेशकाका भोसले यांनी यापूर्वी साधनाताई भोसले पंढरपूरच्या ज्या नगराध्यक्ष आहेत त्या नगराध्यक्षांना उमेदवारी द्यावी शरद पवार यांच्या पक्षाची, याकरता जयंत पाटील यांची भेट घेतली होती, पक्षाचे प्रदेशाध्यक्ष यांची. नंतर तर वसंतराव देशमुख यांनी मेळावा घेऊन उमेदवारीची मागणी केली होती. नागेशकाका भोसले, वसंतराव देशमुख हे एकाच व्यासपीठावर आले होते आणि त्यांनी सांगितले कोणाला जरी उमेदवारी मिळाली तरी आम्ही त्यांचा प्रचार करू, मात्र यापुढे आम्ही शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करायला इच्छुक आहे. विजयसिंह_मोहिते_पाटील आणि वसंतराव देशमुख यांचे अत्यंत संबंध चांगले आहेत आणि आजच्या बैठकीला धैर्यशील_मोहिते_पाटील जे माढ्याचे खासदार आहेत ते उपस्थित होते. यामुळे आता पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातलं वातावरण, राजकीय वातावरण हे तापत चाललेलं आहे आणि अनिल सावंत जे शिवसेनेमध्ये काम करत आहेत मात्र त्यांचा सुद्धा ओढा हा शरदचंद्र पवार यांच्या पक्षाकडे दिसतो आहे आणि त्यांनी सुद्धा आज वसंतनाना देशमुख, नागेशकाका भोसले यांच्याबरोबर जाऊन शरद पवार यांची भेट घेतलेली आहे. विशेष म्हणजे धैर्यशील_मोहिते_पाटील यांच्या समवेत ही भेट घेतलेली आहे आणि त्यांच्याबरोबर अनेक पंढरपूरचे नेतेही उपस्थित होते. यामुळं आता या मतदारसंघामधून कुणाला उमेदवारी मिळणार पवार यांच्या पक्षाची याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. या मतदारसंघावर काँग्रेसने सुद्धा दावा केलेला आहे, मात्र महाविकास आघाडीमध्ये भगीरथ भालके असतील किंवा परिचारक गटाचं सुद्धा नाव अलीकडच्या काळामध्ये इथून घेतलं जात आहे, पण परिचारक गट सुद्धा भाजपला सोडण्याच्या तयारीत आहे अशा चर्चा आहेत. मात्र अद्यापपर्यंत परिचारकांनी याबाबत कोणताही खुलासा केलेला नाहीये, स्पष्टीकरण दिलेलं नाही आणि त्यांचा सस्पेन्स हा कायम आहे. त्यामुळे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ हा आता इथलं वातावरण जे आहे, राजकीय वातावरण, हे तापायला सुरुवात झालेली आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.